आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतील वस्त्रोद्योगास चालना मिळावी व अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती वस्त्रोद्योजकांना मिळावी यासाठी Rotary Club of Ichalkaranji Central आणि DKT सोसायटीच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने टेक्स्पोअर 2024 या टेक्स्टाईल मशिनरी प्रदर्शनाचं भव्य आयोजन दिनांक 7 जानेवारी ते 10 जानेवारी 2024 रोजी पंचरत्न सांस्कृतिक भवन, इचलकरंजी येथे केलेलं आहे. या प्रदर्शनात नामवंत कंपन्यांचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुमारे 220 स्टॉलचा सहभाग असणार आहे. या प्रदर्शनास मुंबई, अहमदाबाद, सुरत, बेंगलोर, दिल्ली, पुणे, कोईमतूर, सोलापूर, भिवंडी, ठाणे इत्यादी ठिकाणाहून वस्त्रोद्योजक भेट देणार आहेत. तसंच परदेशातून Japan, Germany, Switzerland, Italy, Belgium, चीन इत्यादी देशातील तज्ज्ञ मंडळी भेट देणार आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, टेक्स्टाईल कमिशनर मुंबई श्रीमती रूपराशी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हळवणकर, रोटरी डिस्ट्रिक्ट 3170चे प्रांतपाल नासिर बोरसदवाला तसेच महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच या प्रदर्शनास 8 जानेवारी रोजी उच्च आणि तंत्रशिक्षण व वस्त्रोद्योग मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील भेट देणार आहेत. इचलकरंजी या शहराची ओळख महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध वस्त्रोद्योग केंद्र म्हणून आहे. या शहरामध्ये अत्यंत वेगाने निर्माण होणारा विकेंद्रित वस्त्रोद्योग प्रसिद्ध आहे. पारंपरिक कापड उत्पादनाशिवाय नवनवीन गुणवत्तेच्या वस्त्रांचे शटललेस लूमवर इचलकरंजीमध्ये आज मोठ्या प्रमाणावर उत्पादन केलं जात आहे. इचलकरंजी परिसरामध्ये 20,000 शटललेस लूम सध्या कार्यरत आहेत. त्याशिवाय 1 लाख साधे पॉवरलूम, 160 सायझिंग युनिट्स, 75 प्रोसेसिंग व 100 गारमेंट उत्पादन करणारे युनिट्स आहेत. इचलकरंजीमध्ये कुशल मनुष्यबळ उपलब्ध असल्याने व इंडस्ट्रीजच्या वाढीसाठी आवश्यक पोषक वातावरण असल्याने येथे हायटेक टेक्स्टाईल पार्क व गारमेंट पार्क्स प्रस्थापित झाले आहेत.
जागतिक स्तरावर होत असलेल्या वस्त्रोद्योगातील विविध बदल व त्यासंबंधी वस्त्रोद्योगांनी करायची तयारी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या विषयावर विविध तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन व माहिती देण्यासाठी डीकेटीई मार्फत सातत्याने चर्चासत्रे, कार्यशाळा तसेच परिषदांचं आयोजन केलं जातं. अशा सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून rotary club of Ichalkaranji central व डीकेटीई सोसायटीचं टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने टेक्स्पोजर 2024 या यंत्रसामुग्रीच्या प्रदर्शनाचं आयोजन इचलकरंजी येथे केलेलं आहे. या प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक शॉक रेट्स इटली, सहप्रायोजक कोबेल्को कॉम्प्रेसर जपान, तसेच ज्युपिटर इंडिया, पिकेनॉल बेल्जियम आणि the Ichalkaranji industrial cooperative estate यांचे विशेष सहकार्य लाभलं आहे. या प्रदर्शनामध्ये टोयोटा जपान, कलरजेट, प्रशांत वेस्ट पॉईंट, लुवा, इंगरसोलरेंट यांच्यासोबत अनेक नामवंत कंपन्यांचे स्टॉल असतील. वस्त्रोद्योगाचे उद्योजक, यंत्रमागधारक, कारखानदार, व्यावसायिक, मशिनरी सप्लायर्स, वस्त्रोद्योग तंत्रज्ञ, संशोधक, वस्त्रोद्योग शिक्षण तज्ज्ञ व विद्यार्थी यांनी प्रदर्शनास भेट देऊन या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन डीकेटीईच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व रोटरी मानव सेवा ट्रस्टचे अध्यक्ष अंबरीश सारडा यांनी केलं. या पत्रकार परिषदेस डीकेटीईचे संचालिका doctor L. S. Admuthe, deputy director doctor U. J. Patil, rotary सेंट्रलचे अध्यक्ष नितीन कुमार कस्तुरे, प्रोजेक्ट कमिटी चेअरमन पुरुषोत्तम बोरा आदी उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.